प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. अंकलेत साकारल्या विज्ञानाच्या रंगीबेरंगी रांगोळ्या. सिद्धनाथ विद्या मंदिरातील स्पर्धेला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. महाराणी देवी अहिल्याबाई होळकर एज्युकेशन सोसायटी, सांगली संचलित श्री सिद्धनाथ विद्या मंदिर, अंकले येथे दिनांक तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस बुधवार रोजी आयोजित केलेली विज्ञान रांगोळी स्पर्धा विद्यार्थ्यांच्या उत्स्फूर्त सहभागाने रंगतदार ठरली. विज्ञान विभाग प्रमुख कदम मॅडम तसेच कुडचे मॅडम, नाखिल मॅडम आणि कांबळे सर यांच्या सुनियोजित विद नियोजनामुळे संपूर्ण स्पर्धा शिस्तबद्ध आणि आकर्षक पद्धतीने पार पडली. स्पर्धेत लहान गट पाचवी ते सातवी, मोठा गट आठवी ते दहावी विद विभागामध्ये एकूण एकशे दहा विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. विज्ञान विषयातील संकल्पना रांगोळीच्या माध्यमातून मांडताना विद्यार्थ्यांनी सृजनशीलता, कल्पकता आणि कलात्मकता दाखवत स्पर्धेला वेगळे रूप दिले. विशेषतः नववी दहावी विद्यार्थ्यांचा उत्साह कौतुकास्पद ठरला. स्पर्धेचे परीक्षण कदम मॅडम, नाकेल मॅडम यांनी केले. विजेते पुढीलप्रमाणे: लहान गट विजेते प्रथम दिवसाच्या शौर्या दीपक माने सहावी, माया प्रशांत टकले सहावी, द्वितीय वृषाली भीमराव रुपनर पाचवी, आराध्या भाऊसाहेब बंडगर सातवी, तृतीय संस्कृती मारुती गडदे सहावी, सिद्धनाथ ईश्वर वगरे. उत्तेजनार्थ वैष्णवी संजय सरगर सातवी, श्रावणी बंडूजी सोलनकर सातवी. मोठा गट विजेते प्रथम ऋतुजा संतोष गलंडे, स्नेहल संतोष दुधाळ द्वितीय, ओंकार किशोर कांबळे, तेजस्विनी पांडुरंग माने तृतीय, धनराज मारुती गडदे, समर्थ रामचंद्र चौगले. उत्तेजनार्थ मैत्री संतोष सरगर, सत्यश्री रावसो येडके. विद्यालयातील सर्व शिक्षक शिक्षिका या स्पर्धेच्या वेळी उपस्थित राहून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देत होते. विज्ञान आणि कलेचा सुंदर संगम घडवत विद्यार्थ्यांनी साकारलेल्या रांगोळ्यांनी परिसर रंगून गेला. स्पर्धेच्या यशस्वी आयोजनाबद्दल विद्यालय व्यवस्थापनाचे, विज्ञान विभागाचे तसेच विजेत्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.